सुमित्रा नाराज होऊ नाही नाराज. आणि इंजेक्शन वगैरे अनेक गोष्टी दिल्या, दवा पाणी लई केलं, पण ते राहिलं नाही. जीवनामध्ये जे आपण करतो देव काही यश देत नाही त्या गोष्टीमध्ये, आणि शेवटी जे व्हायचं तेच होते. जेवढा माणूस गरीब त्याच माणसाला देव जास्त सतावते, श्रीमंत माणसाला देव कधी सतावत नाही. या उन्हाळ्याच्या प पहिलं पुन्हा दोन तीन नग मोठाले मेले, पण आता राहिलंच नाही तर का खपन. पण यावर्षी आमची कमीत कमी तीस हजाराच्या वर नुकसान झाले. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? मित्रांनो, सकाळ झाली आहे. आज शुक्रवार बावीस डिसेंबर, सहा वाजून सकाळचे सहा वाजून बावीस मिनटं झाली आहे. संपूर्ण रात्र गेली जागून काढली आम्ही रात्र, रात्रभर जागरण हाती नाही लागलं. याप्रमाणे आजची आमची गत झाली आहे. मित्रांनो, हात जोडून सांगतो, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडचे विलोग पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून bell icon all notification click करून ठेवा, व्हिडिओ सूचना मिळत राहील. आणि हा व्हिडिओ पाहून झाल्यावर तुमच्या मनातल्या शंका नक्कीच कमेंटमध्ये लिहून सांगा.
हे बघा, आता बकऱ्या आम्ही काढल्या बाहेर. आता आम्ही कडाक्याची थंडी होती, कडाक्याच्या थंडीत रात्रभर जागून काढली आम्ही. सुमित्रा नाराज होऊ नाही नाराज. तुम्हाला दाखवतो काहून नाराज झाली तर सुमित्रा, घटना दाखवतो तुम्हाला. हे बघा, पाहून घ्या तुम्ही आता. आज पुन्हा तीच गत झाली. हे आमचं पाडू. तुम्हाला ज्या जे गोष्ट होतं सांगत आजपर्यंत, या महिन्यातलं तिसरं पाडरू आमचं शिडीचं पिल्लू राहिलं नाही. बघा बघा, आता इथं उजेड नाही आहे चांगल्या प्रकारे पाहून घ्या. आता पाहून घ्या, कडक कडक येऊ नये. रात्रभर खूप बोंबले आणि शेवटी आता सहा वाजता येऊन पाहिलं जाऊ नये. असं आमचं खेड्यातलं जीवन. त्यांनी इंजेक्शन वगैरे अनेक गोष्टी दिल्या, दवा पाणी लई केलं, पण ते राहिलं नाही. जीवनामध्ये जे आपण करतो, चार पैसे मिळावा बा या आशेने आपण अशा काही गोष्टी करतो, पण देव काही यश देत नाही त्या गोष्टीमध्ये. जीवनामध्ये चालूच राहते, दोन पैसे भेटावं अशी अपेक्षा असते आपली, पण देवाच्या मनात काही वेगळंच असते, नियतीच्या मनात वेगळं असते, आणि शेवटी जे व्हायचं तेच होते.
पण हे मित्रांनो गोष्ट लक्षात घ्या, जेवढी गरिबी, जेवढा माणूस गरीब त्याच माणसाला देव जास्त सतावते. श्रीमंत माणसाला देव कधी सतावत नाही. हा एक नियम आहे, सत्य आहे गोष्ट.
यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा.
असं आहे ते. जेवढं भोगत आहे दुःख तेवढंच त्या माणसाला दुःख भोगू देते देव.
म्हणजे त्याला पुन्हा भोगायला लावते दुःख.
पण आता का उपाय नाही, दुःख करून काही फायदा नाही. सुमित्राले होते दुःख, कारण आजपर्यंत आम्ही जीवनामध्ये जेवढे बकऱ्या पाल पाळल्या आजपर्यंत सात आठ झाले वर्ष मी बकऱ्या पालन करतो. संसाराचा गाडा चालवण्यासाठी चार दोन पैसे मिळाव, संसाराला आधार व्हाव या अपेक्षेनं पालन करतो. पण आम्हाला काही झेस नाही, कारण तो बकऱ्या पालन करता करता पावसाळा लागला का ह्या वर्षी दोन वर्ष पावसाळ्यामध्ये रोजचा पाऊस पडे, त्यामुळे बकऱ्या चालन पालन करण्यासाठी चारा उपलब्ध नव्हता.
परिस्थिती अनुकूल नाही. वेळ खराब येते.
जिकडं बकऱ्या चाराला न्यावं तिकडं भरपूर गार्डन आहे, रस्त्यामध्ये चिखल भरपूर आहे, बकऱ्या नेता येत नाही. तिकडं नेऊ मग तळ्याकर, तळ्याकर पाला जास्त नव्हता. हे आपलं पळसाचे पानं काय बकऱ्या खात नाही. उपाशी राहू राहू सात नगे मेली. त्या वर्षी सात नग, गेल्या वर्षी सात नग. मग नंतर पुन्हा या उन्हाळ्याच्या प पहिलं पुन्हा दोन तीन नग मोठाले मेले. त्यानंतर आत्ता या तीन महिन्यामध्ये काही आमच्या बकऱ्या जनल्या, व्याल्या. नंतर पुन्हा एक एक करून दोन निमोनियानं आणि आता हे आज फुटफुगीनं अपचन. त्याची सवय होती जास्त चारा न खायची, जास्त कांड्या कुट्याच खाय, पाला जास्त खाई नाही. हे एक कारण झालं. दोन निमोनियानं आणि हे आता चांगलं पाडरू होतं. तिसरं पाडरू, तिसऱ्यांदा आमची नुकसान झाली. आता एक एक पाडरू म्हणलं तर कमीत कमी दहा अकरा हजार खपते. चांगली सोय केली तर दीड दोन वर्षे पालन केलं दहा अकरा हजार खपते. पण आता राहिलंच नाही तर का खपन. तर आमची यावर्षी एकूण पुढे सांगता येत नाही पुढे का होईल सांगता येत नाही, पण यावर्षी आमची कमीत कमी तीस हजाराच्या वर नुकसान झाली. यावर्षी आमची तीन महिन्यात तीस हजाराचे नुकसान झाली आमची. असं आता चालते मित्र. तर आता दुःख करून काही फायदा नाही. सुमित्रा लागली आता आपल्या कामाला, सर्व सर्वांना करायचं आहे सुमित्राचं. तत्पूर्वी झाडझूड करत आहे. कळलं का जे थंडी आहे अशा वातावरणामध्ये बकऱ्या बाहेर काढल्या, मुतल्या बकऱ्या पुन्हा आतमध्ये घातल्या. बाहेर ठेवणे योग्य नाही. बकऱ्याला काही थंडी सहन नाही होत. माणसाला थंडी सहन नाही होत तर बकरीला काही थंडी सहन नाही होत. बकरी नाजूक जात असते.
चला आता हे सकाळच्या पायरी आमच्या घरासभोवतालचं अशा प्रकारे वातावरण आहे बघा. ज्या आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच सांगा. व्हिडिओ लवकरच आता थांबवतो आता मी, जास्त काही बोलण्याची अपेक्षा नाही. संपूर्ण दिवसाचं काही दाखवू शकत नाही या व्हिडिओमध्ये, जेवढं झालं तेवढं हे आत्ताच मी दाखवतो. आता ज्या बकऱ्या राहिल्या त्या आता कशा तरी सांभाळायचा प्रयत्न करायचा आणि मग जीवन जगायचं. सांगा आता तुम्ही आता का करायचं असं आता चालते जीवनामध्ये. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मनातल्या भावना सांगा या कमेंटमध्ये. आणि आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. आमचे असे व्हिडिओ पाहायचे असेल तर गावाकडचे विलोग आणि काही आमच्या विदर्भातील पारंपरिक रेसिपीज पाहायचे असेल तर चला व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून झाल्यावर ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबून नक्कीच ठेवा, कारण तर तेव्हाच तुमच्यापर्यंत सूचना पोहोचत जाईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.